एक प्रश्न विचारू? जर तुझा जन्म होताच जग तुला नाकारत असेल, जर लोक तुला बघून म्हणत असतील तू काहीच करू शकत नाहीस, आणि जर नियतीच रोज तुला सांगत असेल तुझी ओळख, तुझा जन्म, तुझं नशीब बस इतकंच आहे, तर तू काय करशील? तुटून जाशील? मृत्यूंजय बनशील? हो, मृत्यूंजय. तो जो मृत्यूला हरवतो, तो जो जगाच्या तिरस्कारावर उभं राहतो, तो ज्याच तेज एवढं प्रखर असत की काळही थबकतो. आजची कथा फक्त कर्णाची नाही, ही कथा आहे त्यांच्यापैकी प्रत्येकाची ज्यांना जग कमी लेखत आणि जे जगाला दाखवण्यासाठी जन्म घेतात, मी थांबणार नाही. कल्पना कर, नदीच्या थंड लाटांमध्ये वाहत आलेलं एक नवजात बाळ, ज्याच नाव नाही, ओळख नाही, कुणी आपला नाही. डोळे उघडण्याआधीच ज्याला जगाने सोडून दिल, तो कर्ण. जन्मानंतर त्याला मिळालेले पहिले शब्द होते, तू कोण? पण ज्या दिवशी जग तुला नाकारतं त्या दिवशी तू दोन गोष्टी करू शकतोस. एक, रडू शकतोस किंवा इतका मजबूत बनू शकतोस की कोणाच्या मान्यतेची गरजच उरणार नाही. कर्णाने दुसरा मार्ग निवडला. कर्णाला बालपणी एकच प्रश्न जाळत होता, मी कोण? समाज म्हणत होत, तू सूतपुत्र आहेस, धनुष्य हाताळायची तुझी अवकात नाही, तू जन्मानेच लहान आहेस. हे शब्द कोणाला तोडू शकतात? पण कर्ण, तो तुटला नाही, तो तापला आणि त्या तापाने त्याच्यातून जिद्द बाहेर आली. आणि प्रत्येक तरुणाला हे समजायला हवं, जग तुझी ओळख ठरवत नाही, तू ठरवतोस. कर्णाचं स्वप्न मोठं होत, जगातील सर्वोत्तम योद्धा बनायच. पण जेव्हा तो गुरुकडे गेला, त्याला मिळाल फक्त एक उत्तर, तुझा जन्म चुकीच्या ठिकाणी झाला आहे. विचार कर, तुझ्यात talent आहे, तुझ्यात भूक आहे, तुझ्यात क्षमता आहे, पण एक लेबल, एक ओळख तुला आयुष्यभर मागे खेचते. पण इथेच एक्स्ट्रॉर्डिनरी लोक उठतात. ते दरवाजे वाट पाहत नाहीत, ते दरवाजे तोडतात. कर्णान हेच केलं. कर्णाला एकच गुरु मिळाला, परशुराम. पण त्यांना शिष्य म्हणून फक्त ब्राह्मणच मान्य होते. कर्ण एक सूतपुत्र, त्याने खोट बोलल, पण खोट त्याच्या स्वार्थासाठी नव्हत, त्याच्या स्वप्नासाठी होत. कधी कधी जीवनात तुला काही गोष्टी नियम तोडून कराव्या लागतात, कारण जर नियम तुला वाढू देत नसतील तर ते नियम तुला मोडायला परवानगी देतात. कर्णाने घेतलेले धोके त्याच्या स्वप्नासाठी होते. आणि आजच्या तरुणानेही हे शिकायला हवं, जर तुझा मार्ग नाही तर मार्ग तयार कर. परशुरामांनी कर्णाला दिलेली शिक्षा असामान्य होती. उन्हाळा, पाऊस, वारा, रात्र, काहीही असेल तरी कर्ण लढत राहायचा. घाम, तहान, थकवा या सर्व गोष्टी त्याच्या शब्दकोशात नव्हत्या. कर्ण फक्त एक कलाकार नव्हता, तो स्वतःच भविष्य घडवत होता. आणि लक्षात ठेव, जेव्हा तू स्वतःवर जितक्या कठोर असतोस, जग तुझ्यावर तितकंच मऊ होत. कर्ण जेव्हा सराव करत असे, समाजाची मूल हसायची. अरे सूतपुत्रा, अर्जुनशी तुलना करतोस, तुझं स्वप्न तुझ्या जातीपेक्षा मोठं आहे. हे शब्द विषासारखे होते. पण कर्ण, तो त्याच विष औषधात बदलत होता. हेच करायचं असत, ज्यांनी तुला कमी लेखल त्यांच्याच शब्दांनी तुझं इंधन बनायला हवं, कारण जगाची थट्टा जर बरोबर वापरली तर ती आगीप्रमाणे तुला पुढे ढकलते. कर्ण रात्री तारे बघायचा, हातात धनुष्य, डोळ्यांत काहीतरी प्रचंड. तो पुटपुटायचा, देवा, मला सिद्ध करायचं आहे, मला वाढायचं आहे. जगाने नाकारलं म्हणून मी स्वतःला कधीच नाकारणार नाही. हाच तो क्षण जेव्हा माणसात नवी शक्ती जन्म घेते. कर्णाने एक गोष्ट फार लवकर शिकली की आयुष्यात तुला कोणीही ओढून महानतेकडे न्यायला येणार नाही. कोणीही नाही, गुरु नाही, मित्र नाही, समाज नाही, नशीब. तू जितका पडशील तितक्यात जास्त जोरात उठावं लागेल, कारण तुझ्या आयुष्याचं ओझं तुझ्याशिवाय कोणी उचलत नाही.
आणि हाच सत्य प्रत्येक तरुणाने मनावर कोरून ठेवायला हवा. कर्णाने ठरवलं की जग त्याला नाकारेल तरीही तो लढणार. जग त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही तरीही तो स्वतःवर ठेवणार. जग त्याला कमी लेखेल तरीही तो स्वतःला मोठं बनवणार. आणि लक्षात ठेवा, दररोज एक छोटा निर्णय तुमच भविष्य घडवू शकतो. कर्णाने संघर्षाची सुरुवात केली, पण हा तर फक्त प्रारंभ आहे, कारण पुढे येणार आहे कठोर परीक्षा, मन तोडणारे प्रसंग, श्राप, पराभव, वेदना. पण तरीही आधीपेक्षा जास्त जिद्द, आणि त्या जिद्दीने त्याला बनवल मृत्यूंजय. कर्णाचा संघर्ष सुरू झाला होता, पण आता सुरू होणार होत काहीतरी वेगळंच. आता जगाची थट्टा नाही, आता समाजाची वृत्ती नाही, आता कर्णाला सामोर जाणार होत स्वतःच्या क्षमतेच्या पलीकडच जग. त्याची जिद्द आता फक्त आग नव्हती, ती ज्वालामुखी बनत होती. कर्ण रोज पहाटे उठायचा. इतर लोक झोपेत असताना तो दिवसाला हरवायचा सराव करत असे. धनुष्य उचलणे, बाण सराव, लक्षभेदन, ध्यान, शरीराचा कण कण जाळून टाकणारा व्यायाम. समोर अडथळे कितीही असले, कर्णाकडे रोखणारे काही नव्हते, कारण ज्याच लक्ष अग्नीसारखं असत त्याचे प्रयत्न वाऱ्यासारखे असतात, थांबत नाहीत. परशुरामांनी कर्णाला फक्त शस्त्रविद्या शिकवली नाही, त्यांनी त्याला मनाच युद्ध शिकवलं. ते म्हणायचे, हितैषी मनुष्याला शस्त्र जमत, पण अजेय मनुष्याला मन जमत. कर्ण हे करायचा, स्वतःच्या मनाला, भावनांना, अहंकाराला, भीतीला नियंत्रित करायचं. जगात सर्वात मोठं युद्ध बाहेरच नसत, ते आतलं असत. ज्याने स्वतःच मन जिंकल तो कोणालाही जिंकू शकतो. कर्ण हे शिकत होता प्रत्येक दिवसासोबत. कर्णाच्या पुढचे दिवस एकच शब्द सांगतात, सहनशक्ती. डोंगरावर पळणे, पाण्यात वजन बांधून उभं राहणे, डोळे बांधून लक्ष साधणे, तासनतास स्थिर ध्यान, अग्निसमोर प्रहारांचा सराव. हे ट्रेनिंग शरीर थकवायच नाही, मन तसं बनवायच होत की ते कधीच हार मानू नये. जेव्हा तुझा मन थकणे बंद करत तेव्हा तुझं शरीर कमाल करायला लागत. आणि कर्णाची कमाल आता जन्म घेत होती. गावातल्या मुलांना अजूनही एकच काम होत, कर्णाला कमी लेखण. अरे सूत पुत्रा, शक्ती असती तर दिसली असती. जाऊन घोडे सांभाळ, धनुष्य तुझ्या हातात शोभत नाही. हे शब्द काट्यासारखे होते. जखम खोल, दुखण तीव्र. पण कर्णान त्या जखमांना त्याच्या शक्तीचं इंधन बनवल. जग तुझी खिल्ली उडवत असेल तर समज तू योग्य मार्गावर आहेस, कारण मोठी स्वप्न नेहमी समाजाच्या मर्यादा ओलांडूनच जातात. एक रात्री कर्ण अंधारात एकटा सराव करत आहे. धनुष्य तुटल आहे, उपकरण खराब झाली आहेत, शरीर रक्ताळल आहे, श्वास जोरात चालू आहे, पण थांबलेला एकही क्षण नाही. तो स्वतःशी म्हणतो, जगाला हे जाणून काय करायचं, माझा संघर्ष कुणालाच दिसत नाही, पण एक दिवस माझे परिणाम जगाला दिसतील आणि तेच माझं उत्तर असेल. तू दररोज एक तास प्रयत्न करशील आणि नंतर तक्रार करशील की काही होत नाही. कर्णाला पहा, तो दिवसाचे 10 तास नाही, कधी कधी 15 तास प्रशिक्षण करायचा. त्याला थकवा लागत नव्हता का? पण त्याच्याकडे एक उत्तर होत, थकलो तर आयुष्य थकवत, थांबलो तर आयुष्य हरवत. कर्ण मागे हटण्याच्या ऑपोजिट दिशा निवडत होता. प्रत्येक तरुणाला कर्णाकडून एक गोष्ट शिकायला हवी, परिस्थिती तुझी शत्रू नाही, तुझी दृष्टी कमी आहे. कर्णाकडे संपत्ती नव्हती, कर्णाकडे ओळख नव्हती, कर्णाकडे जात नव्हती, कर्णाकडे विशेषाधिकार नव्हते आणि तरीही त्याने इतिहासातलं सर्वात मोठं स्थान मिळवलं. वाय? कारण त्याच्याकडे सगळ्यात दुर्मिळ गोष्ट होती, स्वतःच्या क्षमतेवर विश्वास. परशुरामांनी कर्णाला अशा गोष्टी शिकवल्या ज्या अत्यंत कठीण, अत्यंत धोकादायक होत्या. दिव्यास्त्रविद्या, शस्त्रसंचालन, मनस्पर्शी ध्यान, चेतनेच नियंत्रण, अति एकाग्रता, अति चपळता. हा अभ्यास शरीर बनवण्यासाठी नव्हता, हा अभ्यास मनावर प्रभुत्व मिळवण्यासाठी होता. आणि जगात ज्याने मनावर पकड मिळवली तो कोणत्याही शत्रूला हरवू शकतो. कर्ण स्वतःवर इतका कठोर होता की त्याने एक नियम बनवला, मी स्वतःलाच पराभूत करणार. म्हणजे कालचा कर्ण आजच्या कर्णापेक्षा कमजोर असायला हवा, आजचा कर्ण उद्याच्या कर्णापेक्षा कमी असायला हवा. अशा माइंडसेटने माणूस अनस्टॉपेबल बनतो. एक दिवस, प्रचंड उन्हाळी दुपार, कर्ण ध्यानात बसलेला. परशुराम त्याच्याकडे बघून म्हणतात, तू फक्त विद्यार्थी नाहीस, तू शक्तीचा रूप आहेस. हा संवाद कर्णाच्या आयुष्यात पहिल्यांदा कोणी दिलेली मान्यता होती. कधी विचार केला आहे, ज्याला आयुष्यात कधीच कौतुक मिळालं नाही त्याला एक वाक्य किती बदलू शकत? हा क्षण कर्णाच्या ट्रान्सफॉर्मेशनचा टर्निंग पॉइंट होता. कर्ण स्वतःशी म्हणतो, मला कोणाचीही ओळख नाही, माझा कोणाशीही संबंध नाही, पण माझी शपथ आहे, मी स्वतःच माझी ओळख निर्माण करेन. हे वाक्य त्याच्या रक्तात मिसळल आणि ज्याच ध्येय रक्तात मिसळत तो माणूस कधीही थांबत नाही. काही वर्षांत कर्णाचं नाव गावोगाव जाऊ लागलं. लोक म्हणू लागले, तो सुतपुत्र नाही, तो परशुरामांचा उत्तम शिष्य आहे. हा बदल कर्णाला मिळालेलं पहिलं यश होत, कारण खरी महानता तेव्हा दिसते जेव्हा जग तुला पाहायला भाग पाडलं जात. कर्णाचं प्रशिक्षण आता संपल होत, पण आता येणार होती सगळ्यात मोठी परीक्षा. कारण यश मिळवणं सोपं असतं, पण ते टिकवण ते सर्वात अवघड. आता कर्णाला धनुर्विद्याचं जग मिळवायचं होत. अर्जुन, द्रोणाचार्य, राजघराण्यातली मूल, सुवर्णसंधी, बळकट संस्कार. कर्ण तरीही एकटा, पण कर्णाची शक्ती त्याच्या एकटेपणातच होती. कर्ण आता पूर्ण तयार होता, शरीराने, मनाने, जिद्दीने. पण पुढे येणार होत आयुष्यात सर्वात भीषण वादळ. एक श्राप, एक सत्य, एक तुटणारी आशा, एक घोंगावणारा अंधार आणि त्या अंधारातून जन्म घेणार होती त्याची खरी ओळख, मृत्यूंजय. कर्णाचं तेज आता इतकं वाढलं होत की जगाला त्याच प्रकाश दिसायला लागल. पण जेव्हा प्रकाश खूप मोठा असतो तेव्हा छाया देखील तितक्याच मोठ्या होतात आणि कर्णाच्या आयुष्यात ती छाया आता पसरायला लागली होती. एक दुपार, जाळणारा सूर्य. कर्ण दीर्घ अभ्यासानंतर गुरु परशुरामांच्या मांडीवर डोक ठेवून झोपतो. परशुराम त्याला पाहून म्हणतात, शिष्य, तू माझ्या आंतरिक शांततेच रूप आहेस. पण अचानक त्यांच्या हातावर एक जखमेची खूण दिसते. त्यांना समजतं, कर्ण ब्राह्मण नाही. परशुराम ओरडतात, तू मला फसवलंस, तू ब्राह्मण नाहीस, म्हणजे तू खोटारडा आहेस. कर्ण दचकल्यागत उठतो. त्याच्या डोळ्यांत पाणी. तो म्हणतो, गुरुदेव, माझा हेतू खोटा नव्हता. मी फक्त शिकायच होत, मी फक्त स्वतःला घडवायच होत. पण परशुरामाचं मन क्रोधाने आंधळ झालं होत. ते म्हणतात, जा कर्ण, तुला मी दिलेली दिव्य विद्या तुला जेव्हा सर्वात जास्त गरज असेल तेव्हा विसरशील. ही माझी शाप आहे. कर्ण थक्क, तुटलेला, गहिवरलेला, त्याच जग थांबत. तो स्वतःशी म्हणतो, मी शिकण्यासाठी खोट बोललो, पण त्याची किंमत एवढी भयंकर असेल मला कल्पना नव्हती. तो डोक्यात हात घालून बसतो. त्याच्या आतला संपूर्ण अभिमान धुळीसारखा उडून जातो. कधीकधी आयुष्य तुला सर्वात मोठा धक्का तेव्हाच देते जेव्हा तू स्वतःला सर्वात मजबूत समजतोस. कर्णाने आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवला. त्याने सराव केला, त्याने जिद्द ठेवली, त्याने कष्ट केले. पण एक श्राप सगळं उलटवून टाकण्यासाठी पुरेसा होता. जीवनातही असंच होत. कधीकधी एक छोटा सेटबॅक तुला वाटायला लावतो की आयुष्य संपल, पण ते सत्य नसत. सेटबॅक म्हणजे शेवट नाही, सेटबॅक म्हणजे सुरुवात, एक नव्या आवृत्तीची, नव्या आगची, नव्या कर्णाची. गुरुनी नाकारल, समाज आधीच नाकारला होता, स्वप्न आंधळ झाल. कर्ण नदीकाठावर जातो. पाणी वाहतंय, आकाश काळ, परिस्थिती जळजळीत. तो हातात पाणी घेतो आणि स्वतःशी म्हणतो, मी चुकीचा होतो, मी कमकुवत ठरलो, मी खोटं बोललो, मला शिक्षा मिळाली.
मग तो डोळे बंद करतो आणि श्वास घेतो, पण मी हार मानणार नाही. श्राप माझं भविष्य बदलू शकतो, पण माझी जिद्द कोण बदलू शकत नाही. आयुष्यात जेव्हा तुझ्याकडे हरवायला काहीच उरत नाही, तेव्हा उरत फक्त एकच, तू स्वतः. कर्णाकडे आता ना गुरु, ना समाज, ना मान्यता, ना विशेषाधिकार, पण त्याच्याकडे स्वतःची आग होती. ही आग कोण देत नाही, ही आग पेटते वेदनेतून. कर्ण रात्री आपल्या झोपडीमध्ये एकटा बसलेला. आजूबाजूला शांतता, अंधार, पण त्याच्या डोळ्यात प्रकाश. तो स्वतःशी बोलतो, माझं नशीब काढून घेतलं, माझी विद्या कमजोर केली, माझी ओळख दडवली, पण माझी जिद्द कुणीही काढू शकत नाही. मी कोण आहे ते मी ठरवेन आणि एक दिवस जग मला नावाने नाही, कृतीने ओळखेल. कर्णाच पुढंच ध्येय, राजगुरू द्रोणांनी आयोजित केलेली स्पर्धा. उद्दिष्ट एकच, जगासमोर स्वतःचा दर्जा दाखवणे. अर्जुन तिथे होता, राजकुमार तिथे होते, सर्वश्रेष्ठ शाळीतले योद्धे तिथे जमले होते. कर्ण सामान्य सूतपुत्र, पण त्याच्यात भीती नव्हती, कारण ज्याची जिद्द ज्वालामुखी असते त्याला पर्वत सुद्धा लहान वाटतो. स्पर्धा सुरू झाली. अर्जुन त्याच्या प्रहाराने सगळ्यांना चकित करत होता. लोक म्हणत होते, कोणी जिंकू शकतच नाही, अर्जुन अपराजित, तो देवांनी दिलेला योद्धा. पण अचानक एक आवाज आले, मी अर्जुनाला आव्हान देतो, तो कर्ण. लोक हसू लागले. द्रोण रागावले. अर्जुन चिडला, तू कोण? कर्ण म्हणतो, मी कोण हे महत्वाच नाही, मी काय करू शकतो ते महत्वाच. कर्ण आणि अर्जुन एकमेकांसमोर उभे. गर्जना, टाळ्या, हशा. कर्ण कौशल्य दाखवतो. धनुर्विद्येत त्याचा हात अर्जुना एवढाच प्रखर दिसतो. लोकांमध्ये खळबळ. कर्ण बरोबर अर्जुनाचा समकक्ष. द्रोण विचारतात, तू कोणता राजकुमार, कोणत्या घरातला, तुझी जात काय? कर्ण शांत. त्याला माहिती, हे उत्तर त्याचं यश तोडेल. तो म्हणतो, मी सुतपुत्र आहे. भीषण शांतता पडते. मग लोक हसतात. अर्जुनचा चेहरा कठोर होतो. द्रोण नाकारतात, तू राजकुमाराशी स्पर्धा करू शकत नाही. या अपमानाने कर्णाच्या आयुष्याचं सर्वात मोठं वळण तयार होतं. लोक म्हणतात, तुझी जात कमी आहे, तू पात्र नाहीस, तुला स्थान नाही, तू अर्जुनाशी तुलना करू नकोस. कर्ण डोक उचलतो, डोळ्यात ज्वाला, हृदयात आग. तो म्हणतो, माझी जात माझं कर्तृत्व ठरवत नाही, माझा जन्म माझी सीमा नाही, माझी पार्श्वभूमी माझी शक्ती नाही आणि मी या जगाला घाबरत नाही. कर्ण त्या दिवशी पराभूत झाला नाही. तो नाकारला गेला, पण तो हरला नाही. कारण जीवनात ज्याला थांबवल जात तोच पुढे जाऊन इतिहास बनवतो. आणि त्या दिवशी जन्म झाला मृत्युंजयाचा, जो नकारावरही जिद्दीने उभा राहतो. कर्णाचं तेज आता इतकं वाढलं होतं की जगाला त्याचा प्रकाश दिसायला लागल. पण जेव्हा प्रकाश खूप मोठा असतो, तेव्हा छाया देखील तितक्याच मोठ्या होतात. आणि कर्णाच्या आयुष्यात ती छाया आता पसरायला लागली होती. ती तुझं सर्व काही हिरावून घेते. कर्णाला त्या दिवशी जगाने नाकारल, परशुरामांनी सोडल, समाजाने हसून दूर केलं. पण पुढे काय होत? कर्णाचं आयुष्य अजून मोठ्या संघर्षाकडे जात होतं, अजून मोठ्या निर्णयांकडे, अजून मोठ्या वेदनेकडे. आणि त्या वेदनेतून जन्मणार होता इतिहासातला सर्वात विशाल योद्धा मृत्यूंजय कर्ण. कर्णाला नाकारल गेल, त्याच्या स्वप्नांवर प्रश्नचिन्ह लावल गेल, त्याच्या क्षमतांचा अपमान झाला आणि त्याच्या आयुष्यावर श्रापाच ओझं ठेवण्यात आलं. पण लक्षात ठेवा, सर्वात मोठे महापूर नेहमी डोंगर पाडण्यासाठी येत नाहीत.
ते समुद्र तयार करण्यासाठी येतात. कर्णाचा संघर्ष त्याला खाली ढकलण्यासाठी नव्हता. त्या संघर्षामुळे तो उठणार होता अशा उंचीवर जिथे जाण्याची हिंमत फार लोक करत नाहीत. राज्याभिषेक स्पर्धेत कर्ण नाकारला गेला. तो जाऊ लागतो तितक्यात एक आवाज येतो, थांब कर्ण. सगळे पाहतात. राजकुमार दुर्योधन पुढे येतो. तो म्हणतो, तुला राजकुमार व्हायचं आहे, मी तुला करतो. तुला ओळख, मान, स्थान सगळं देतो. कर्ण आश्चर्यचकित. हा माणूस जो काही वेळापूर्वी त्याच अस्तित्वही ओळखत नव्हता, तो आज त्याला आदर देतोय. दुर्योधनाचं पुढंच वाक्य इतिहास बदलत. मला तुझी जात नाही बघायची, मला तुझं कौशल्य बघायचंय. मी तुला मित्र म्हणतो कर्ण, आणि मित्रांना नाकारलं जात नाही. कर्णाला जन्मापासून एकच गोष्ट हवी होती, स्वतःला सिद्ध करण्याची संधी. ती संधी त्याला मिळाली दुर्योधनामुळे. समाजाने त्याला नाकारल, ना माया ना आदर दिला, पण दुर्योधनाने एकच गोष्ट दिली, स्वीकृती. जगात सर्वात मोठा गिफ्ट कोणी सोन, संपत्ती, सत्ता देत नाही. सर्वात मोठा गिफ्ट असतो कोणीतरी तुला तू पुरेसा आहेस असं सांगणारा. कर्णाची प्रसिद्धी वाढत गेली, कौशल्य इतिहासात नोंदवल जाऊ लागल. पण त्याचे एक आणखी रूप जगाला कळल. तो दानवीर होता. एक दृश्य, एक ब्राह्मण त्याच्याकडे येतो. कर्ण म्हणतो, माग जे हवं आहे. ब्राह्मण म्हणतो, तुझे दिव्य कवच कुंडल दे. तेच कवच जे त्याला निसर्गाने दिलं होतं, तेच कवच जे त्याला मृत्यूपासून वाचवणार होत. कर्ण एक शब्दही न बोलता कवच काढून देतो, कुंडल काढून देतो. रक्त ओघळतं, पण भाव चेहऱ्यावर बदलत नाही. कारण दान देणं माझी ओळख आहे. ही असते महानता, ही असते कर्णाची उंची. ज्याच्याकडे स्वतःसाठी कमी आहे तोच इतरांसाठी जास्त देतो. वेळ बदलतो, दिवस येतो, महाभारताची महान युद्ध. कर्ण आता दुर्योधनाचा सेनापती, अर्जुन दुसऱ्या बाजूला. दोघे एकमेकांचे प्रतिबिंब, प्रतिस्पर्धी, संघर्षाच्या दोन टोकांवर उभे. कथा, इतिहास, भावना आणि नियती इथे एकत्र येतात. कर्ण अर्जुनासमोर उभा असताना त्याला अजूनही आपली ओळख माहिती नव्हती. जिथे अर्जुन देवांचा पुत्र होता, कर्णचाही पिता तोच सूर्य होता. पण सत्य दडल होत. कर्ण म्हणतो, देवा, मी कोण? नियती उत्तर देते शांततेतून. रणभूमी हादरली, धरती थरथरली. कर्णाचे बाण अग्निप्रमाणे बाहेर पडत होते. अर्जुनही तितकाच प्रखर. दोन पर्वतांचा संघर्ष, दोन ज्वालांचा संग्राम. पण अचानक कर्णाच्या मनाला परशुरामांचा श्राप भोसकतो. त्याचे मन, ज्ञान विसरायला लागता. दिव्यास्त्र मनापासून धुक्यासारखी निसटतात. कर्ण गोंधळतो, देवा, हे का? हीच ती वेळ होती जेव्हा मला माझी विद्या हवी होती. रथाचा चाक मातीमध्ये अडकत. कर्ण प्रयत्न करतो, ओढतो, ढकलतो, पण चाक हलत नाही. तो म्हणतो, हे नियतीचं वळण आहे का? तो अर्जुनाला म्हणतो, थांब, युद्धाचे नियम आहेत. अर्जुन थांबण्यास तयार, पण कृष्ण म्हणतात, कर्ण नियमांची भाषा बोलतो. त्याला नियमांनी का वाचवायच जेव्हा त्याने नियम मोडलेत? कर्ण रागावतो, हे युद्ध नाही, ही शिक्षा आहे. पण मी रिकामा माणूस नाही, मी जिद्दीचा पुत्र आहे, मी जीव तोडून लढेन. अर्जुन बाण सोडतो, चक्र फिरतं, धरा हादरते. कर्ण जमिनीवर कोसळतो, पण त्याच्या चेहऱ्यावर भीती नसते, दुःख नसत, पश्चात्ताप नसतो. त्याच्या चेहऱ्यावर असत शांत तेज, कारण त्याला माहिती आहे त्याने आयुष्याला पूर्ण ताकदीने सामोर गेलं. कर्णाचं शरीर संपल, पण त्याची जिद्द अमर झाली. कारण कर्ण एक माणूस नव्हता, तो एक विचार होता. जन्म आपलं भविष्य नाही, स्वप्न त्याच भविष्य बदलतात. परिस्थिती तुझी ओळख नाही, तुझे निर्णय तुझी ओळख आहेत. नकार हा शेवट नाही, नकार हा बदल सुरू होण्याची वेळ असते. कर्णाची कथा तुझी कथा आहे. तूही नाकारला गेलास, तूही कमी लेखला गेलास, तुझ्याही स्वप्नांना लोकांनी हसून उडवलं, तर लक्षात ठेव, कर्णाला पण हेच झालं होतं. पण कर्ण हारला का? नाही.
त्यांनी पुढे लढायचं निवडलं. परिस्थिती बदलल्यापर्यंत तो स्वतः बदलत राहिला. तू कर्णापेक्षा कमजोर नाहीस. तुझ्याकडेही आग आहे, तुझ्यातही जिद्द आहे, तुझ्यातही क्षमता आहे. जग तुला नाकारेल, पण तुला स्वतःला नाकारू नको. कारण इतिहासात नाव ज्यांचं कर्तृत्व सर्वोच्च होत त्यांचंच राहत. तू जन्माने नाही, निर्णयांनी महान होतोस. तुझी ओळख तुझ्या भूतकाळात नाही, ती तुझ्या निवडींमध्ये आहे. तू लढलाच तर तू जिंकशीलच. आज उठ, जिद्द पेटव, तुझ्यातल्या कर्णाला जागव आणि जगाला तुझ्या कर्तृत्वाने दाखव तू कोण.